रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तिथे गेलो होतो, मागे बसलो होतो मी आणि संजय राऊत. त्यावेळेला त्यांना सांगितलं, वाटलं होतं की आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहोत, म्हणून त्यांनी स्टेजवर बोलवलं आपल्याला. त्यांनी आदरपूर्वक आणि सन्मानपूर्वक तिथे दिलेलं आहे. आणि आता हवा बदलते आहे, उद्यापासून हवा बदलते. पण मान नको आलो, आम्ही तुम्हालाच मतं देणार, आम्ही वरती आणि परत काँग्रेसवाले आम्हाला फसवतात. त्यांनी दोन मतं दिली असती तरी आपण आमदार झालो असतो. हे तर काय दोनच मतं काँग्रेसकडे मागत होतो, पण आपलं पण पार्टीचं मत फुटलं आणि कम्युनिस्टांचं पण फुटलं, नाही तर आपण कधीच पडू शकत नव्हतो. आणि आपल्याला जास्त मतं मिळत होती. ते पप्पू चांडाळांनी आपली यादीच सांगितली, सदानंद अमुक येणार आहे. तर आपण काय करणार, आपण काय करणार? म्हणजे मी 43 मताची तयारी केली होती, पण म्हणून तुम्ही सगळे बोलता, कार्यकर्ते म्हणतात, पण काय झालं, अजून एखादी फॅक्टरी विकायला लागली चालेल, आपण परत आमदार हे मी तुम्हाला सांगतो. आणि मी त्या म्हणून होतो गावकीला पण मुद्दाम सांगतो.